आज आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पांना आणण्यासाठी मी, दादा, दिदी, चिक्कू आम्ही सर्वजण जाऊन गणपती घेऊन आलो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मोरया.
आमच्या गणपतीच्या स्वागतासाठी
मोरया. मोरया.
आम्ही सर्वजण गेलो आणि आता आमच्या घरामध्ये गणपती घेऊन चाललो आहोत.
मोरया. मोरया.
आमचं घर हे चौथ्या फ्लोअरवर असल्यामुळं आम्हाला जरा पायऱ्या चढत चढत जावं लागत आहे. तेवढ्यात आमची दिदी सारखी आवाज काढते, गणपती बाप्पा मोरया. हे डेकोरेशन केलं आहे आम्ही आमच्या घरी. आम्हाला जसं जमल तसं. ही आमची धर्मपत्नी गणपतीचं आगमनाचं औक्षण करण्यासाठी ताट फुलानं, अगरबत्तीनं, दिव्यानं, हळदी कुंकू, पाणी सर्व घेऊन गणपतीचं औक्षण करण्यासाठी आली आहे.
ये पुढं मोरया. मोरया.
आणि औक्षण करण्याची पद्धत कशी आहे हे समजून घ्या.
मोरया. बस.
गणपतीचा चेहरा आणि उघडलेला नाही आहे, म्हणजे चेहऱ्यावरचं कापड उघडलं नाही आहे, त्यामुळे गणपती बाप्पा आमचा रुमालाच्या आतच आहे. आता आमच्या गणपती बाप्पाचा चेहऱ्यावरील कापड आमच्या धर्मपत्नीनं काढलेलं आहे.
मोरया.
आणि हा आमचा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
एक गोंडस मूर्ती आम्ही आमच्या दिदीनं आणि चिकूनं चॉईस केली आहे.
मोरया.
आणि आत्ता आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं. गणपती बाप्पाला घेऊन आमचा दादा घरामध्ये येतोय, त्याच्याबरोबर आमची चिक्कू आली, आमची दिदी आली. आत्ता आमचा गणपती बसवण्याच्या ठिकाणी आमची
मोरया.
म्हणकी म्हणकी.
पत्नी सौभाग्यवती यांनी आता आमचा गणपती ठेवलेल्या जागी, डेकोरेशनच्या जागी बसवलेला आहे.
मोरया. मोरया. मोरया.
आणि गणपतीची मूर्ती प्रतिष्ठा स्थापन केल्यासारखी त्यांनी केली आहे.
मोरया. मोरया. मोरया.
हा पहा आमचा गणपती दिसतोय ना छान.
मंगलमूर्ती मोरया.
आणि आत्ता आम्ही लगेच आरती चालू केली.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन गौरी कुमरा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
Slow slow.
Morya.
Morya.
Morya. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा कोटी. जय जय रघुवीर समर्थ, सदा सर्वदा योग तुझा.
आरती झाल्यानंतर आमच्या हा सर्व माझी फॅमिली, दादा, दिदी, चिकू आणि आमची धर्मपत्नी यांच्या समवेत हा आमचा गणपती बाप्पा.
लिंगेबाईच्या.